श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवसाची सुरुवात कशी करावी, त्याने पूर्ण दिवस चांगला जाईल याची माहिती सांगणार आहे. तर चला तर मग चालून घेऊया. दिवसाची सुरुवात शुभ असेल तर संपूर्ण दिवस शुभ राहतो. सकाळ शुभ करण्यासाठी अनेक परंपरा प्राचीन काळापासून चालत आल्या आहेत. सकाळी उठल्याबरोबर पहिला नमस्कार तुमच्या तळहाताला केला जातो. त्यानंतर पाय जमिनीवर ठेवण्यापूर्वी भूमिदेवीला दुसरा नमस्कार केला जातो. जाणून घ्या परंपरा आणि भूमी नमन याची खास गोष्टी. भारतीय संस्कृती मानते की जर आपले पाय कोणाला लागले तर आपल्याला अपराधी वाटते. म्हणूनच चुकूनही जेव्हा आपले पाय कोणाला लागले तर आपण त्या व्यक्तीची माफी मागतो. भूमीला देवी मानले जाते आणि सकाळी भूमीला पाऊल ठेवल्यावर त्यावेळीही आपल्या अपराधीपणाची जाणीव होते. या दोषातून मुक्त होण्यासाठी भूमिदेवतेकडे पाय ठेवण्यापूर्वी क्षमा मागण्याची परंपरा आहे. भूमी नमन ही निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा आहे. जमीन हा आपल्या जीवनाचा मुख्य आधार आहे. जमिनीतूनच आपल्याला पाणी, अन्न, राहण्यासाठी घर, जीवन, हवा आणि इतर सर्व आवश्यक गोष्टी मिळतात. जेव्हा आपण भूमीला नमन करतो तेव्हा आपल्या मनात ही भावना असली पाहिजे की आपण जमीन आणि त्यातील सर्व घटकांचा आदर करू आणि पाणी, हवा, झाडे, वनस्पती, नद्या, पर्वत आणि अन्न वाया घालवणार नाही. या भावनेतून खेळाडू मैदानाला नमस्कार करतात, कलाकार स्टेजला नमस्कार करतात, दुकानदार आपल्या दुकानांना नमस्कार करतात. कोणत्याही मंदिरात प्रवेश करताना भक्त पृथ्वीला नमस्कार करतात. पृथ्वी माता हे लक्ष्मीचे रूप आहे. धर्मग्रंथांमध्ये पृथ्वी मातेचे वर्णन भगवान विष्णूंची पत्नी म्हणून करण्यात आले आहे. भगवान विष्णूंची पत्नी म्हणजेच भूमी ही देवी लक्ष्मीचे रूप आहे. जेव्हा आपण पृथ्वी मातेला नमस्कार करतो तेव्हा देवी आपल्याला आशीर्वाद देते. जमिनीवर पाय ठेवताना कोणत्या मंत्राचा जप करावा? मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या वस्तू आणि त्यांच्या ठेवण्याच्या स्थितीला विशेष महत्त्व दिले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या प्रत्येक वस्तूची स्वतःची नकारात्मक, सकारात्मक ऊर्जाही ठरलेली असते, ज्याचा प्रभाव घरातील लोकांवरही पडतो. सकारात्मक राहिल्यास घरातील सदस्यांची प्रगती होते. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.